काय आहे हे सर्वांनाच लागू पडते इकडच्यांना पण इकडच्यांना पण डावे पण उजवे पण जे काय असतील ते आता ते कळेल पहिल्याच प्रतिकार परिषद आपले सगळे स्फोट केले दिवाळी पाच दिवसांची राहणार काय मग हां नाही स्पष्ट बोलायचं आहे नाही कोणीच योग्य नाही आम्ही जे नवीन समीकरण देऊ तेच योग्य

मुळीच नाही अगदी बरोबर त्यांनी शिवसेनेचा विषय काढला शिवसेना ही आम्ही मी कॉलेजच्या काळापासून विद्यार्थिनीमध्ये होतो परंतु जसे हे वेगळे झाले भांडणं व्हायला लागली पहा भांडणं चालू असतील तर विकास होत नाही मला असं जाणून द्यायचं वेगळा अर्थ न घेतला तुम्ही तर पाकिस्तानची काही भूमी अधिक सुपीक आहे बलुचिस्तानमध्ये बरीच खनिज आहे पण त्यांचे रोज त्यांच्याकडे बॉम्बला असतात आपला भारत देश काही बाबतीत कमी जास्त असेल पण आपण प्रगती करतो आहे भांडणाने विकास होत नाही गृहकलं फार वाईट ग्रामीण भागात एक म्हणे घरच्या खचकची सात घरचं अन्नपाणी सा पळतं बरोबर भगवा रंग जॅकेट आता रोज एकाच कलर घालून चालणार नाही ना रोजच्या रोज रंग बदलला पाहिजे रंग जॅकेटचा बदलला पाहिजे मनाचे रंग बदलायचे नाहीत विचारांचे रंग बदलायचे नाहीत कालही भूमिका हिंदुत्वाचीच होती आजही भूमिका हिंदुत्वाचीच आहे आणि यापुढे हिंदू भूमिका हिंदुत्वाचीच राहणार पण हिंदुत्व म्हणणं म्हणजे इतर धर्मियांना मारून टाकणं किंवा त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करणं असं नाही माझं हिंदुत्व छत्रपती शिवरायांचं आहे माझं हिंदुत्व प्रभू श्रीरामचंद्रांचं आहे माझं हिंदुत्व हे सर्वांना समायोजनाचं आहे सर्वांना घेऊन पुढे जायचं पण म्हणून मी सबका साथ सबका विकास ही म्हण खोटी ठरवण्याचं था का वाक्य उदाहरणं नाही मुळीच नाही माझं हिंदुत्व जसं असेल तर मी कोणाशी युती केली असती सन्मान्य पत्रकार मोदींनी प्रश्न छान विचारला आहे सन्मान्य लोकांनी जर युती केली असेल तर त्या भगव्याला कुठेतरी काही कलर थोडाफार झाला असेल पण आमचं तुम्ही तसं पाहाल जे आजही भगवा झेंडा आहे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज आणि वाघाचा पुतामध्ये सिंह घेतलाय कारण सिंह हा जंगलाचा राजा असतो माझ्या माहितीप्रमाणे मुळीच नाही आम्हाला मी सांगितलं महाविकास आघाडी पण नको महायुती पण नको मुद्दा असा आहे हिंदुत्व कसं आहे हिंदुत्व हे विकासाचं आहे हिंदुत्व भगव्या रंगाचं आहे आता त्याचं अधिकचं काय आहे हे तुम्हाला मला वाटतं बोले येत आले त्याची वंदावी पावले तुम्हाला कृत्यू सिद्ध करून दाखवू एकच प्रश्न फिरून उचारले नाही त्याची काय उत्तर तशी मिळणार नाहीत कृत्यू सिद्ध करून दाखव तुम्हाला आम्ही तुमची सेक्युलरपणाची व्याख्या मला कळेल नाही ह्या देशामध्ये सेक्युलर वाद हा प्रचंड शब्द बोथट झालेला आहे सेक्युलर शब्दाचं स स सगळं आहे प्रश्न सेक्युलर वादाचा नाही प्रश्न आहे गी। मी जसा आहे जेथे आहे तसा राहील आणि माझ्यावर सगळ्यांबरोबर घेऊन जागेन मी आंबेगावमध्ये मी पाटील हा एक व्याख्या असते आपण इथे बसलोय कोणाचं वजन पन्नास किलो आहे कोणाचं सत्तर किलो आहे कोणाचं दहा चाळीस किलो आहे हा टेबल आहे हा माईक आहे जमिनीपासून जर एक इंचावर उचलला तुमचा कॅमेरा आहे की तो हलणार आहे जमिनीपासून एक इंच उचलली वर उचलली कोणती गोष्ट हलते म्हणजे ते मी का असे ना ज्या ज्या वेळेस तुम्ही तुमच्या उद्देशापासून वर उचलले गेले त्यावेळेस तुम्ही हल्लेत त्यात मी सुद्धा आलो मी ईश्वराला प्रार्थना करतो की माझ्या विचारांपासून मी एक इंचही वर उचलून गेले पाहिजे माझे पाय जमीन रोवून राहिले पाहिजेत आणि राहिला प्रश्न लढण्याचा हे पहा मला फक्त अर्जुनाप्रवीण पक्षाचा डोळा दिसतोय मला लक्षभेद करायचं आहे समोर कोणाही मी कशाला बोलू घरचं बा भाग, घरची भागरी खाऊन लोकांबद्दल का, का बोलाव आम्ही मी काय करेन हे मी सांगितलं पाहिजे समोर कोणी का असे ना मला जिंकायचंय एवढं एकच ब्रीदवाक्य वाक्य मला माहिती आय हॅव टू विन अँड आय मस्ट विन दॅट्स ऑल चित्र स्पष्टच झालंय आमच्या निवडणूक समितीने निर्णय नि, नि, निर घेतलाय नि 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 मुंबईमध्ये कालच की साहेब तुम्हाला लढायचंय आणि बस माझी माणसं लढायचं बोलल्यावर लढायचं आहे तुम्ही आमचे पत्रकारात कोणाच्या माणसं काय खबर आहे कोण जाणे पण आंबेगावमधून दीपकराव दत्ताराम घोलप पाटील हेच हिंदुस्थान जनसभा पक्षाचे उमेदवार आहेत आणि हे झिंगाच्या भूमिकेत आहेत सन्मान्य पत्रिका महोदयांना मी एक गोष्ट नम्रपणे नमूद करतो आपुऱ्यात आटामोटायची सवय नसाईक आपण आणि मग जर मला वाडफ्याचं काम दिले तर मी माझ्या पंक्तीवर अन्याय का करावा ज्यांनी वर्गणी काढून एक प्रकारे दा योगदान देऊन वर्गणी मी योगदान देऊन सगळं तांदूळ आणले जेवण बनवले सगळं केले कोणी पाणी वाहिले काय केले त्यांना वाढणं माझं करतं आहे वाडफ्या म्हणून मी का वाढलं नाही आणि तो वाडफ्या मला व्हायचं आहे मला चौकीदार व्हायचं नाही आणि मामलेदार व्हायचं नाही मला वाडफ्या बनायचे की जे ज्यांचं आहे त्यांना दिलं पाहिजे आई कधी असं करत नाही ज्याला भाकरी भाकरी देते ज्याला आमटी व्हायला आमटी देते ज्याला पाणी पाहिजे त्याला पाणी देते नाही नाही तो आज पाणी पाहिजे नाही तुम्हाला विरोधी मतदान केलं आहे हे हे चालणार नाही राजधर्म कशाला म्हणतात मला वाटतं अटलजींनी एक उत्कृष्ट सांगितलं होतं सा मोदीजींना निवडणुकीमध्ये गुजरातच्या राजधर्म का पालंगीची राजधर्म त्या खुर्च्यावर बसल्या माणसाने त्या खुर्चीला न्याय दिला पाहिजे आणि ह्या देशामध्ये दे खुर्च्या आहेत तो पण न्याय देणारे कमी आहेत म्हणजे माझं भागलं की संपलं हे बघा न्याय द्यायला कमी पडले म्हणून तर आम्ही उभे आहोत आता कोण पडले काय पडले मला असं वाटतं मला नाव घेण्यात कोणाचा मूड नाही आहे माझी इच्छा नाही आहे मी मतदारसंघातल्या विकासाबद्दल बोलतो आता कोणी नाही केला नाही का तुम्हाला माहिती आहे मी तेच सांगतो तुम्हाला मी चला मी तुम्हाला दाखवतो काही मान्यवरांच्या गावातले खड्डे नाही निघाल तर मी निवडणूक लढणार नाही खड्डे मला सांगा कि मग मी बसलोय माझ्या इथे जर काही पडलं तर मी झटकणार ना पहिल्यांदा का ठरणार आहे मी तर स्वच्छ पाहिजे मी माझा विकास केला पाहिजे माझ्या गावाचा विकास विकास केला पाहिजे मग इतरांचा विकास होणार आहे सांगायचा उद्देश काय आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे मागलं पाहिजे मी काय म्हणतोय माझी भूमिका मी पूर्णपणे पार पाडलेली नाही गोष्ट जर शंभर रुपयाची असतोय तुम्ही एस टी कंडक्टरची शंभर रुपयाची तिकीट मागितलं तुमच्याकडे नव्याण्णव रुपये एस टी कंडक्टर तुम्हाला खाली उतरवतो याचा अर्थ तुम्हाला वधवून घ्यायचे आहे की काय करायचंय हे ठरवा पहिल्यांदा ते दे तुम्ही पाटील नाही करेक्ट करा पहिल्यांदा कारण नाव ईव्ही मशीन दीपक दत्ताराम गोलप पाटील असं येणार आहे नाही नाही प्लीज करेक्ट करा कारण काय होईल त्याचा परिणाम माझ्या मतदाना परिणाम होईल प्लीज पाटील हा हां हे खरं आता योगदान जो तेव्हा तुम्हाला दाखवतो जेव्हा माझं कार्य अवल येईल आता जे जुने मा पत्रकार आपला आज पहिलाच परिचय आहे महोदय माझ्या नशीब भागवान समजतो मी परंतु नाही नाही मी सांगतो तुम्हाला तुम्हाला योगदानाबद्दल मी आज माहिती देणार नाही पण माझं योगदान तुम्हाला मी कार्य पहिली प्रत देवाला ठेवणार आहे आणि दुसरी प्रत तुम्हाला पाठवेल ती प्रत अधिक स्वच्छ आणि स्पष्ट असेल वाणिजींना अधिक व्यवस्थित खम नाही आदिवासी भागात लोकांनी केलेली व्यक्तिगत मदत आदिवासी भागात लोकांना काही मिळून दिलेल्या योजना लोकांना घरकुलांसाठी केलेली मदत आता एक उदाहरण सांगतो शिरूर भागातले एक गाव आहे वंडेर म्हणून गाव आहे त्या गावामध्ये पूल धावता पारनेर आणि शिरूर जोडणारा त्या पुलासाठी मी धावपळ केली खूप धावपळ केली आणि त्या बऱ्यापैकी मा आता पत्र माझं नसेल कारण मी काय नाही पत्र द्यायला पण जी धावपळ केली मंत्रालयामध्ये जो मंत्रालयाने पगडा माझा वापरला जो प्रशासनाचा पगडा माझा आहे तो वापरला सिनेहसंबंध वापरले पण नाही शेवटी आज तिथे कोण लग्न कोणाच्या जतन आम्ही झालं ते असं नंबर दोन वरच्या भागामध्ये कळमदाई जलसिंचन योजना माझ्याकडे फोटो दाखवायला ते पण आज दाखवणार नाही कळमजाई सिंचन योजना मंजूर केली दाखवणार आम्ही तेवीस लोकांना बोलवलं गेलं त्यापैकी दोन तरुण होते एक निलेश साबळे आणि किरण गवाले एक वकील आणि इंजिनियर तेवीसपैकी तेवीस जण उभे होते बसले होते त्यांना सांगितलं गेलं हे होणार नाही एकवीस जणांनी मान्य केलं हो नाही होणार दोन तरुण म्हणाले होणार त्यांनी पाणीप्रेशा घेतली मी गेलो हजर राहिलो विजयबापू शिवतारे त्याच मंत्री मग राज्यमंत्री होते जलसंपदा खात्याचे ती योजना आम्ही मंजूर केली आज त्यांचा निधी मिळणं फक्त बाकी आहे अरे म्हणजे आम्ही सगळं करायचं मग शेवटी बॅनर फ्लेक्स लावायला तुम्ही येणार हे असं चाललंय लाभाच्या हो त्या दोन योजना ज्या आहेत त्या सामूहिक लाभाच्या सोबत राहिलो शरद पवारांचे खरं बघा डिंब्याचं पाणी तर आमच्या धर्मस्तांमुळेच आहे हे पहिलं खरं आणि दुसरं म्हणजे पाणी कृष्णा खोऱ्याचं एक कृष्णा खोऱ्याचा एक असा निष्क निष्कर्ष होता की विशिष्ट कालावधीवर तुम्ही पाणी आडवा त्यानंतर वाहून जाणारं पाणी तुमचं नाही आहे आम्ही पाच एकर ऊस लावतो पण त्यावेळी जागृती करायला पाहिजे होती तत्कालीन नेत्यांनी ती केली नाही पाच एक रूस असेल तर दहा एकर ऋस दाखवा तुम्ही आणि तेवढं तुमच्याकडे पाणी सामावून घ्या पण हे त्यांनी केलं नाही आणि मग आता तो यक्षप्रश्न उभा राहिला आहे पण तो यक्षप्रश्न सोडवायचा कसा त्याचं गुपित मी आज तुमच्यासमोर मांडणार नाही कारण तो माझा यू एस पी आहे युनिक सेलिंग पॉईंट आहे माझा तो मी बोलणार नाही पण आंबेगावच्या हक्काचं आंबेगाव शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघाच्या हक्काचं एकही थेंब पाणी वाया जाणार नाही आमचं भाग द्या आम्हाला ताकदवर बनू द्या मग आम्ही दोन मदत करू जर उचलणारच जर अशक्ता असेल तर उचलणार कसा समोरच्या माणसाला आम्ही देऊ ना आम्ही दाते आहोत धर्म मा मानले तर आम्ही धर्म मानू दिलं नसतं आम्ही शब्दाने बोललो नाही आम्ही देतोय पाणी तुम्हाला पाण्यासारखं जीवन जीवन मानतात त्याला जीवन जीवनदाणे देतो आम्ही तुम्हाला पण आमचं तर भाग द्या एवढं लो का लोकांना पाणी वाचवण्यासाठी पक्ष बाजावे लागतात हे तर मुश्किल वाक्य झालं किंवा एखाद्या चित्रपटातला टाळ्या घालणारं वाक्य झालं पाणी वाजवण्याची पक्षी लागत नाहीत पाणी वाजवण्यासाठी माणसांनी स्थिर उभं राहून त्याच्यावर ठोस भूमिका घ्यायची असते आणि त्याची अंमलबजावणी करायची असते पक्ष बदलावं लागत नाहीत पाणी वाजवण्यासाठी आणि कोणी म्हणत असेल की पाणी वाजवण्याची पक्ष बदलला तरी अत्यंत गुळगुळीत आणि मुळमुळीत वाक्य आहे आणि काही असंही म्हणत असतील उद्या नाही नाही आम्ही तिकडे गेलो इकडे गेलो नाही नाही आम्हाला मूळ भूमिका होती तर ते तेही नाही तेही चुकीचं आहे सन्मान्य वाणिजींना मला काय माणसाचा अर्थबोध झालेला आहे माझे व्यवसाय हे कन्स्ट्रक्शनशी सोबत काही व्यवसाय आहेत काही बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय आहे आता बऱ्याच गोष्टी आहेत ती मी स्टेप बाय स्टेप सांगा आज तुम्हाला प्रायमरी फेसी प्रायमा फेसी एवढंच सांगितलं फक्त आंबेगावचा विकास खरंच बारामतीसारखा होणं अपेक्षित होतं कारण नेहमी तुम्ही पाहिलं वर्धापात्र पाहिलं असेल की सन्मान्य शरद पवार साहेबांचे ब्ल्यू आयड बॉय आपल्या मान्यवर मंत्री महोदयांना सन्मान्य मंत्री महोदयांना म्हणायचे ब्लू आयड बॉय म्हणायचे की राजकारणाची एक संकल्पना आहे ब्ल्यू आयड बॉय म्हणजे अतिशय जवळचा पण त्यावेळेस त्यांचे शिष्य असताना सुद्धा जे व्हायला पाहिजे होते ज्या वेगाने ते झालं नाही आज आपण बारामती स्टँड बघतो सी स्टँड बघा तुम्ही किती एअरपोर्टला उतरसारखं वाटतं आमचा मंत्र स्टँड बघा तुम्ही गडेवाळ स्टँड बघा तुम्ही काही नाही म्हणजे हे नाही आहे हे मला म्हणायचं आहे मला व्यक्तिगत कोणावर मी तुम्हाला नमूद करतो राजकारणात बुद्धिजीवी तोच असतो जो व्यक्तिगत आरोप करत नाही मला कोणावरही मंत्री महोदय असतील इतर विरोधी पक्षातले असतील माझे उमेदव माझे स्पर्धक असतील मी तुम्हालाही वधणार नाही आणि कधीही तुम्ही वजून घेऊ कोणाबद्दल व्यक्तिगत आक्षेप घेणार नाही माणूस आणि मी चांगलाच असतो बरीच त्याला बदलवते मी वाक्य माझं अजून ॲडिशन करतो सन्मानी पत्रिकेमधलं समाधान हो म्हणून बारामतीपेक्षा एक इंच सरस विकास झाला पाहिजे आंबेगावचा आपला आंबेगाव जिओग्राफिकलीसुद्धा विकास होण्यासारखा आहे सगळ्या हिस्टॉरिकली वेगळे परंतु काय परंतु सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे त्याच्यामध्ये की हे सगळं करताना मतदार किंवा आपला जो समाज आहे हा केंद्रबिंदू म्हणून विकास झाला पाहिजे विकास सगळ्यांना उठवणार असं नाही असा त्याचा अर्थ आपल्याला आपल्याला अभिप्रेत आप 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 नाही राज्यासाठीचं विजन आमचं आहे ते रिव्हिजन आम्ही त्याच्यात मांडलेलं आहे पण आता तुम्हाल अंतर ते तुम्हाला नंतर देईन मी आज नव्हे बऱ्याच कृषी धोरणं वगैरे आहे स्वामीनाथांचा आयोग आम्हाला आणायचा आहे आम्हाला अशा बऱ्याच गोष्टी आहेत पण मतदारसंघाबद्दल जर माझ्या म्हणाल तर माझ्या आवप्याच्या खोऱ्यापासून भीमाशंकरच्या मंदिरापासून ते बाबुळसर शेवटच्या बूथपर्यंत आता तीनशे एक्केचाळीस बूथ झालेत प्रत्येक बूथ हा केंद्रीकृत मानून केंद्रस्थानी मानून आ, मानून त्याचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे गावापेक्षा पण आम्ही बूथपर्यंत जातो आहे काय काय स्थानिकांच्या काय काय अडचणी आहेत एका जाईत पन्नास घरं आहेत पन्नास घरांच्या पन्नास समस्यांनी जाते काय काय स्थानिकांच्या काय काय अडचणी आहेत एका जाळीत पन्नास घरं आहेत पन्नास घरांच्या पन्नास पन्ना समस्या आहेत जा जा समोर जाईची समस्या एकाच असते पाणी येत नाही प्रत्येकाची कोणाची ना भिंत कोसळी कोणाचं काय कोणाची पत्रे काढत आहेत वेगवेगळ्या समस्या असतात आपण स्थानिक मुद्द्यांवर बोलत आहे प्लीज सध्या आमचा पक्ष प्रादेशिकच आहे राष्ट्रीय पक्ष व्हायचे काही निकष असतात त्या आम्ही पुढच्या पाच वर्षात पूर्ण करू त्याला वेळ जातो अजून त्याची रचना आम्ही बनवलेली आहे कालच बनवलेली आहे पण ते आम्ही आज अनाऊन्स करणार नाही आहे कारण आमची एक स्थानिक पातळीवरची विधानसभेची मिटिंग घरं बाकी आहे त्याच्यावर ओहफोह करायचे आणि मग त्याच्यावर आम्ही व्यक्त होणार आहोत